अर्जुन आणि सायली निवांतपणे गार्डनमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता अर्जुन समोर लहान मुलं खेळताना पाहतो आणि सायलीला म्हणतो की ती लहान मुलं दिसतायत तुला? तेव्हा सायली म्हणते, हो दिसतायत ना. मग त्यावेळी अर्जुन पुढे सांगू लागतो की अगं जेव्हा मी आणि तन्वी लहान असायचो ना तेव्हा असंच खूप खेळायचो आणि मग पूर्णाजी काय म्हणायच्या की तुम्ही दोघेही अभ्यास करा, जो कोणी अभ्यास पूर्ण करेन त्याला मी चॉकलेट देणार. हे ऐकून आता सायली अगदी शांत होते आणि लगेचच त्या लहान मुलांकडे पाहू लागते आणि तिला तो भूतकाळ आठवू लागतो की कशा प्रकारे तिच्या भोवती सुद्धा एक लहान मुलगी मी केलाय ना अभ्यास, मग मला सुद्धा चॉकलेट हवंय असं हट्टानेच म्हणत असते. तेव्हा ती अगदी त्या स्वप्नामध्येच रंगून जाते, अजिबात भानावर नसते. समोर काय चाललंय हे सुद्धा तिला कळत नसतं. तिच्या कानावर सततच ते आवाज घुमत असतात, केलाय ना अभ्यास मग मला दे बरं चॉकलेट, मी केलाय ना अभ्यास मग मला दे बरं चॉकलेट, असं आता कानावर आवाज घुमत असल्यामुळे सायली आता त्या जागेवरून उठते आणि इकडे तिकडे पाहू लागते. तेव्हा सायलीलाच कळत नसतं ना की हा आवाज कुठून येतोय. तेव्हा अर्जुन सुद्धा जरा घाबरतोच, इकडे तिकडे बघतो की सायली नक्की कुणाला पाहतीये, पण त्यालाही तिथे कुणी काही दिसत नाही आणि म्हणूनच तो विचारतो, सायली अगं काय होतंय तुला, अगं तुला काही आठवतंय का? तेव्हा सायलीला अजूनच त्रास होऊ लागतो. तेव्हा अर्जुन कशा प्रकारे तिला भित्री भागोबाई म्हणायचा हे सगळे क्षण तिला आठवू लागतात, पण त्यांचे चेहरे लहानपणीचे अजिबात तिला दिसत नसतात. फक्त आणि फक्त ते आवाजच तिला असे कानावर पडत असतात. तेव्हा कशा प्रकारे ते लहानपणी खेळायचे हे सगळं काही तिला आठवतं, पण त्या खेळण्यातली मुलगी आणि मुलगा कोण आहे हेच सायलीला कळत नसतं की तो मी आणि अर्जुनच आहे म्हणून. अर्जुन आता उठतो तेव्हा तो विचारतो, सायली अगं काय झालं सांग ना, बरं मला सांग, अभ्यास केल्यानंतर तुला नक्की कोणतं बक्षीस मिळायचं मधुभाऊंकडून किंवा तुझ्या आईबाबांकडून? तुला काही आठवतंय का की तू खूप लहान होतीस तेव्हा? पण तुला माहितीये आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा तन्वी आणि मी खूप म्हणजे खूप चित्र काढायचो आणि तेच चित्र आम्हाला ना नेहमी डॅड शिकवायचे. आता मला सांग, तुला कोणी नक्की शिकवलं चित्र काढायला की तू स्वतः शिकलीस, आई बाबांनी शिकवलं का तुला? तरीही सायलीच्या कानावर सतत असते खेळण्याचे आवाज, त्याचबरोबर हसण्याचे, बोलण्याचे, मला चॉकलेट हवंय असे आवाज घुमू लागतात. सायलीला अचानक कसं तरी होऊ लागतं आणि मग ती पुन्हा गोंधळून इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा तिला आता आई असं जोरात ओरडण्याचा आवाज येतो आणि मग सायली अगदी त्या विश्वातच जाते. तेव्हा ती सुद्धा अगदी नकळतपणे आई असं मोठ्याने ओरडते आणि मग त्यामुळे तिला चक्कर येऊन ती लगेचच तिथे बाकावर पडते. त्याचवेळी अर्जुन खूप घाबरतो. सायलीने एवढ्या जोरामध्ये आवाज दिल्यामुळे आता इकडे अर्जुनच्या मनाची सुद्धा अगदी चलबिचल होते आणि तो सुद्धा अक्षरशः रडकुंडीला येतो. अचानक माझ्या सायलीला झालं तरी काय हा प्रश्न त्याला पडतो. सायली अगदी बेशुद्ध झालेली असते. तिथे गार्डनमध्ये असणारे सर्वजण सायलीकडे येतात. मग अर्जुन तिला उठवण्याचा खूप सारा प्रयत्न करतो की सायली अगं उठ ना, काय झालं तुला अचानक? मग आता तो तेथे असणाऱ्या माणसांना पाणी आणायला सांगतो. एक माणूस तिथे पाण्याची बॉटल घेऊन येतो. तरीही अर्जुन अजूनही सायलीलाच उठवण्याच्या प्रयत्नात असतो. मग आता तेच पाणी घेऊन अर्जुन आता तिच्या तोंडावर असं पाणी थोडं थोडं टाकतो, सायलीला उठायला सांगतो. तेव्हा कुठे कशी बशी सायली आता शुद्धीवर येते. मग अर्जुनच्या जीवात जीव येतो. मग आता सायली सुद्धा अगदी शुद्धीवर येते. तेव्हा अर्जुन तिला पाणी प्यायला सांगतो. तो विचारतो, ठीक आहेस ना तू? सायली म्हणते, हो मी ठीक आहे आता. दुसरीकडे कल्पना आता स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यातच प्रतिमा आता तेथे जाते आणि मागे वळून पाहते तर अस्मिता आणि प्रताप सुद्धा आता तेथे जिन्यावर उभे राहिलेले असतात आणि आता त्यांना कल्पनाची गंमत करायची असते किंवा सायली विरोधात त्यांना कल्पनाला आता भडकवून द्यायचं असतं आणि त्यामुळेच आता अस्मिता लगेचच थम्सअप करते. तेव्हा आता प्रतिमा तिच्या सांगण्यानुसार किचनमध्ये जाते आणि कल्पनाला विचारते, काय ग, मी काही मदत करू का? तेव्हा कल्पना म्हणते, नको अगं, काही मदत नको, पण काय झालंय ना, अलीकडे असं किचनमध्ये येण्याची वेळच पडत नाही मला. आता मला संधी मिळाली आहे तर करू देत की काम. तेव्हा प्रतिमा आता मुद्दामहून सायलीचा विषय काढते आणि विचारते, म्हणजे आता सगळं काम सायलीच करते ना? तेव्हा कल्पना आता काहीच उत्तर देत नाही, फक्त प्रतिमाकडे बघते. त्यानंतर प्रतिमा म्हणते, लाघवी मुलगी आहे ग ती, अगदी तुझ्यासारखी. तेव्हा आता प्रतिमा सुद्धा सायलीचं गुणगान गाते. हे पाहून इकडे प्रताप आणि अस्मिताला टेन्शनच येतं. तेव्हा त्या दोघांना आता प्रतिमाचं बोलणंच ऐकू येत नाही. त्यानंतर आता ते दोघेही गडबडतात. अस्मिता म्हणते की बघा ना काय बोलतायत त्या, ऐकू नाही येत ना. तेव्हा ते त्या दोघींचं बोलणं ऐकण्याचा खूपच प्रयत्न करत असतात. इकडे प्रतिमा कल्पनाला सांगत असते, अगं जेव्हा सायली मला या घरामध्ये घेऊन आली ना तेव्हा खरंच ती माझ्याशी ना खूप म्हणजे खूप गप्पा मारायची आणि कोणाबद्दल बोलायची माहितीये? तेव्हा कल्पना विचारते, कोणाबद्दल ग? त्यावेळी प्रतिमा सांगते, अगं ती फक्त तुझ्याबद्दल बोलायची आणि तुझं कौतुक करून अजिबातच थकत नव्हती आणि मला कशी म्हणायची की माझी सासू हीच माझी यशोदा आहे. तिने मला जन्म दिला नसेल परंतु माझ्या सख्या आईपेक्षा जास्त प्रेम माझ्या यशोदाने मला दिलंय. हे सगळं प्रतिमाने सांगितल्यानंतर लगेचच कल्पनाला आठवतं की जन्माष्टमीच्या दिवशी जेव्हा घरामध्ये पूजा चालली होती तेव्हा खरंच सायली पाळणा म्हणण्यासाठी इथे खाली आली होती आणि त्याच वेळी सायलीला खूप भरून आलं आणि मग ती तेव्हा म्हणाली, माझी आई मला कुठे आहे माहीत नाही, पण माझ्यावर तितकंच भरभरून प्रेम करणाऱ्या माझ्या यशोदा आई तुम्हीच आहात. हे सगळं आठवल्यानंतर कल्पना आता एकदमच गप्प होऊन जाते. त्यावेळी प्रतिमा पुढे सांगू लागते, कल्पना अगं या घरात आल्यापासनं ना खरंच तिने मला असं कधीही एकटं पडू दिलं नाही. ही किती गोड मुलगी आहे पाहिलं ना तू, पण मला ना असं वाटतं की सायली माझ्याशी खोटंच बोलत होती की काय. तेव्हा प्रतिमा असं का बोलत असेल हा प्रश्न कल्पनाला पडतो आणि ती प्रतिमाकडे आता बघू लागते. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो अगं, कारण तुझं आत्ताचं वागणं बघितलं ना तर ते अजिबात यशोदेसारखं नाहीये. कारण आई आपल्या मुलांच्या सर्व चुका या पोटात घालते, त्यांच्यावर कधीही म्हणजे कधीही असा राग धरून नाही बसत. पण तूच बघ ना, सायलीवर तू एवढा राग धरलाय ना जितका कुणी आपल्या शत्रूवर सुद्धा नाही धरत. पण तुला सांगू खरं तर यशोदेला अगदी देवकीपेक्षाही भाग्यवान मानलं जातं. रक्ताचं नातं कुणीही जपतं ग, परंतु जे मनाची नाती जपतात ना तीच नाती खरी असतात. आणि अशीच यशोदा मला पुन्हा या घरात दिसेल का असं प्रतिमा अगदी भावूक होऊन विचारते. ती खरंच सायलीच्या बाबतीत खूप इमोशनल झालेली असते. कल्पना आता प्रतिमाकडे बघू लागते, कारण तीही त्या गोष्टीचा विचार करत असते. मग आता लगेचच प्रतिमा म्हणते, हे बघ मला उत्तर नको देऊ, थोडं स्वतःशी बोल आणि स्वतःच स्वतःला प्रश्न विचार, मगच कदाचित तुझ्या लक्षात येईल की ज्या मुलीला तू एवढी माया लावली तिला परत तू म्हणजे तूच पोरकं केलंस. असं कल्पनाच्या चुकीची जाणीव आता प्रतिमा तिला करून देत असते आणि मग तेथून जाते. तेव्हा कल्पना सुद्धा आता खूप म्हणजे खूपच इमोशनल झालेली असते. तेव्हा कल्पनाला सगळ्या त्या गोष्टी आठवू लागतात की कशा प्रकारे मी सायलीला थोडंसं काही झालं की किती तिची काळजी घ्यायची. तिचा जेव्हा हात सुरीने कापला होता तेव्हा मात्र मलाच ते रक्त पाहून अगदी कसं तरी झालं होतं. त्या दोघींनी एकमेकींबरोबर घालवलेले सर्व सुखदुःखाचे क्षण आता कल्पनाला आठवतात आणि ती बिचारी आता खरंच खूप रडू लागते. कारण या घरामध्ये आल्यापासून सायलीने तिला अगदी आईच मानलेलं असतं आणि अगदी अस्मितापेक्षाही तिला मी जास्त जीव लावला होता. या सगळ्या गोष्टी आठवून कल्पनाला अगदी खूप वाईट वाटतं, कारण सायलीच्या बाबतीत आपण चुकीचं वागलोय याची जाणीव तिला कुठे ना कुठे आता झालेली असते. पण ती तशीच रडत रडत स्वतःला कशीबशी आता सावरू लागते. इकडे अर्जुन आता सायलीला विचारतो, काय झालं तुला, अचानक अशी चक्कर कशी आली? तेव्हा सायली म्हणते, हो ना, मला असं अचानकच गरगरल्यासारखं झालं. अर्जुन म्हणतो, झालं काय ना, ते गप्पा मारत बसलो होतो, मग असं अचानक झालं तरी काय? तेव्हा सायली म्हणते, हो मला सुद्धा नाही कळलं हो, पण जेव्हा तुम्ही बोलत होतात ना तेव्हा मला अचानक असे वेगळेच कुठले तरी आवाज यायला लागले आणि भास व्हायला लागले असे विचित्र काहीतरी. त्यामध्ये मला एका लहान मुलीचा आवाज येत होता. ती तिच्या आईला हाक मारत होती आणि तिच्याशी काहीतरी बोलत होती. तेव्हा अर्जुनच आता गोंधळतो आणि विचारतो, पण सायली कुठली लहान मुलगी?
त्यावरती सायली म्हणते, नाही हो, ते काही मला माहीत नाही हो. त्यानंतर सायली सांगते, पण मला हे भास आहेत ना ते असे पहिल्यांदाच नाही झालेत. अर्जुन विचारतो, मग? तेव्हा सायली सांगू लागते, अहो हे भास ना मला असे नेहमीच कधीतरी होतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण एक काम करूयात, आपण आत्ताच डॉक्टरांकडे जाऊयात. त्यावरती सायली म्हणते, नाही हो, नाही गरज जाण्याची, अहो मला भास झाला आणि त्याचा त्रास झाला एवढंच, बाकी मी एकदम ओके आहे, नॉर्मल आहे. आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हे बघ आता आपण घरी जाऊयात, तू आराम कर आणि पुन्हा जर असे काही भास झाले ना तर आपण डॉक्टरांकडे जाऊयात. आणि आता तरी सध्या अश्विन सोबत हे डिस्कस करण्यामध्ये काही पॉइंटच नाहीये. मी आता एक काम करतो, डॉक्टर देशपांडेंना कॉल करतो. तेव्हा सायली आता म्हणते, चला घरी, असं म्हणून तेथे पडलेलं अर्जुनने दिलेलं ते फूल ती घेते आणि थोडी पुढे जाते. तेव्हा अर्जुन सायलीबद्दलच विचार करू लागतो. सायलीला तिच्या लहानपणाबद्दल काही आठवत असेल का? तिला तिचे बाबा आठवत असतील का? सायली त्याला आवाज देते, अहो चला की, एवढं चेहरा पाडण्यासारखं काहीही झालेलं नाहीये आणि मला कसं आहे बाईक चालवता येत नाही ना. तेव्हा अर्जुन हसतो आणि सायली बरोबर जायला निघतो. त्यानंतर आता सायली म्हणते, जाताना ना त्या सरस्वती शाळेजवळच्या मेडिकलमध्ये जाऊयात, कारण जाताना ना प्रतिमात्यांची औषधं घ्यायची आहेत. तेव्हा अर्जुन विचारतो, का बरं? आपल्या इथे सगळी औषधं तर डॅडच्या फॅक्टरीमधूनच येतात ना मग? तेव्हा सायली म्हणते, अहो रविराज काका मला म्हणाले की ते त्याच दुकानातून घेतात, मग तिथनंच घेऊयात ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ठीक आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला नाही माहीत, अगं डॅडच्या फॅक्टरीमधून औषधं घेतली तर रविराज काका हे पैसे देतील आणि डॅड ना सिनियरचा जीव घेतील, म्हणूनच ते म्हणत असतील की नको म्हणून, सिनियर खूप हुशार आहे हा, असं अर्जुन सायलीला सांगत असतो. आणि मग त्यानंतर म्हणतो की अगोदर आपण घरी जाऊ, तुला सोडतो मी, तू आराम कर आणि मग मी औषधं आणायला येतो, चालेल? तेव्हा सायली म्हणते, पण जाता जाता घेऊयात ना. अर्जुन म्हणतो, नाही म्हटलं ना एकदा, कारण तुला सध्या आरामाची गरज आहे, अगोदर आपण घरी जाऊ आणि प्रतिमा आत्याची औषधं मी घेतो ना मागवून, अगदी तिकडनंच, ओके? तेव्हा सायली हो म्हणते. त्यानंतर कल्पना आपल्या रूममध्ये येते. तेव्हा सायली बरोबर घालवलेला प्रत्येक क्षण पुन्हा तिला आठवतो की कशा प्रकारे सायलीने प्रत्येक घरची जबाबदारी उचलली आणि त्याचबरोबर सुनेचं कर्तव्य आतापर्यंत पार पाडलं. त्याचबरोबर आता 2 वर्षांमध्ये सायलीने असा एकही सण चुकवला नाही, अगदी मोठ्या उत्सवात त्या सणाची तयारी केली. त्याचबरोबर हे घर कशा प्रकारे जोडून ठेवलं. मग आता कशा प्रकारे मी सायलीची बाजू घेऊन सर्वांना बोलायचे हे सुद्धा तिला आठवतं. आणि त्यानंतर या सुद्धा गोष्टी आठवतात की 2-3 दिवस झाले आहेत प्रताप कशा प्रकारे सायलीला बोलतोय. अस्मिता सुद्धा अगदी टोमणे मारून सायलीला बोलतीये, पण ती बिचारी सायली काहीच अजिबात प्रत्युत्तर देत नाही. तेवढ्यातच प्रताप आता तेथे येतो आणि कल्पनाकडे बघतच राहतो आणि मनात विचार करत असतो की कल्पनाला नक्कीच सायलीची बाजू न घेतल्याचा ना खूप म्हणजे खूप त्रास होतोय.
त्यानंतर तो आता डायरेक्टच कल्पनाला विचारतो, काय ग कल्पना, तुला कसला त्रास होतोय का? त्यावरती कल्पना आता रागातच म्हणते, हो होतोय मला त्रास, अहो तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा मुद्दाम होऊन पुन्हा एकदा प्रताप विचारतो, कसला, मी काय केलंय? तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही असे पूर्वी नव्हता तो, पण तुमचं कसं झालंय ना, कोणाला किती दुखवताय हे तुमच्या लक्षातच येत नाहीये. तेव्हा प्रताप विचारतो, पण मी कुणाला दुखवले आता? तेव्हा प्रताप मुद्दाम होऊन पुन्हा एकदा विचारतो, अच्छा म्हणजे मी तुला पूर्वीसारखा वेळ देत नाही म्हणून तू माझ्यावर चिडली आहेस का? पण काय करू आता अगं कल्पना, फॅक्टरीची कामं एवढी वाढली आहेत ना. तेव्हा कल्पना रागातच म्हणते, हो अशा तक्रारी करायला आपलं काही नवीन लग्न झालेलं नाहीये. तेव्हा मग प्रताप विचारतो, पण तुझी नेमकी तक्रार तरी काय आहे? तेव्हा आता प्रताप म्हणतो, अगं पूर्वीसारखं मी तुझ्यावर प्रेम करत नाहीये असं वाटतंय का तुला? नाही ग, असं वाटूच शकतं, कारण लग्नाला कितीही वर्ष झाली तरीही प्रत्येक बायको अशीच तक्रार करत असते की नवरा ना माझ्यावर प्रेमच करत नाही. तेव्हा कल्पना अगदी गोंधळूनच जाते. त्यावेळी प्रताप विचारतो, अरे हे पण नाही का? मग नेमका असा कोणता प्रॉब्लेम असेल? मग प्रताप मुद्दाम म्हणून तिची गंमत करू लागतो आणि विचारतो, मी तुझ्यासाठी फुलं आणली नाही म्हणून का? मग आता कल्पना रागातच म्हणते, माझ्या मनामध्ये काय चाललंय ना हे तुम्हाला अगदी बरोबर कळतं, आपलं उगीचच वेड पांघरून पेडगावला जात आहे असं म्हणून ती रागातच तिथून जाते. तेव्हा प्रताप हसतो आणि म्हणतो, कल्पना अगं तुझ्या मनात काय चाललंय ना हे मी बरोबर ओळखतो, अगं तू ते बोलू शकत नाही, तुझा हा चांगुलपणा आहे ना तोच तुला असा सायलीकडे घेऊन जाईल. दुसरीकडे आता रविराज हा घरी असतो. त्यावेळी सुमन विचारते, भाऊजी तुम्ही मुंबईला चाललात ना? तेव्हा नाही ग, मला मुंबईला जायचं होतं पण अचानक मीटिंग कॅन्सल झाली म्हणून मी मुंबईला नाही तर आता सुभेदारांकडे जाणार आहे. तेव्हा सुमन म्हणते, अच्छा हो का, ऐका ना, तुम्ही जरा मला वाटेमध्ये सोडता का, कारण मला मार्केटमध्ये जायचंय, आठवड्याभराची भाजी घ्यायची आहे. तेव्हा चैताली कुठे आहे, ही आणत का भाजी असं तो विचारतो. तेव्हा सुमन म्हणते, हो तीच आणते, पण आता अनंत चतुर्दशीपर्यंत ती कोकणामध्ये गेली आहे, त्यामुळे आता मलाच आणावी लागते. एरवी कसं वहिनी काम बघतात ना हे सगळं, पण आता त्या नाही येत ना तर मग मला बघावं लागते. त्यावेळी रविराज म्हणतो, नाही अगं कसं आहे ना, तिला तिचं माहेर पण जरा एन्जॉय करू देत, मग आता चल मग मी तुला मार्केटमध्ये सोडतो असं रविराज म्हणतो आणि ते दोघेही निघतात. तर दुसरीकडे प्रिया एकदम ऐटीत असते, ते हॉस्पिटलमध्ये बसलेली असते. तरच आता अश्विन तिथे येतो. तर प्रिया आता दुखण्याचं नाटक करते आणि हसूनच विचारते, अश्विन तू आलास? तेव्हा तो म्हणतो, हो मी आलोय. मग आता तिथे ज्या कॉन्स्टेबल असतात त्यांना तो जरा बाहेर जायला सांगतो. मग आता तो तिथे बसल्यानंतर प्रिया म्हणते, अश्विन अरे मला भूक लागलीये, म्हणजे तू घरचं जेवण आणलं असशील ना?
त्यावेळी तो म्हणतो, चला भूक लागतेय म्हटल्यानंतर तुझ्या तब्येतीत सुधारणा होते एवढं मात्र नक्की. तेव्हा ती जरा गोंधळते आणि म्हणते, तसं नाही रे, म्हणजे भूक तर लागतीये पण तब्येत काय एवढी बरी नाहीये, थोडं मगाशी गरगरत होतं. त्यावेळी अश्विन म्हणतो, काही हरकत नाहीये, हे बघ आपण जेवणाचं घेऊयात का? त्यानंतर तो म्हणतो, जेवण करून घे चल पटकन. तेव्हा ती उत्साहानेच विचारते, कुणी बनवले, सायलीने की विमलताईने? मग आता तो पार्सल बाहेर काढतो. तेव्हा आता ती विचारते, काय रे तू घरनं जेवण आणणार होता ना, मग काय झालं, हे बाहेरून मागवलंस का तू? मग आता तो म्हणतो की हे बाहेरनंच जेवण आणले, कारण आपल्या इथनं तुझ्याकडे जेवण येणार नाहीये आणि कुणी बनवणार सुद्धा नाहीये स्पेशली तुझ्यासाठी. असं म्हटल्याबरोबर प्रियाला धक्काच बसतो आणि सायलीने तुझ्यासाठी जेवण बनवायला साफ नकार दिलाय. तर प्रियाला आता खूप राग आलेला असतो. सायली आणि अर्जुन आता घरी येतात. हॉलमध्ये आता तिथे अस्मिता आणि प्रतिमा या दोघीही बसलेल्या असतात. तेव्हा लगेचच टोमणा मारत अस्मिता विमलला विचारते, विमल तुला काम करायचंय की बाहेर फिरायला जायचंय ग? विमल पुढे येते आणि म्हणते, अस्मिता ताई असं काय करताय अहो, मी कामच करतेय ना. तेव्हा सायलीला समजतं हा टोमणा माझ्यासाठीच होता. तेव्हा अर्जुनला समजतं झाली अस्मिता ताई आता सुरू. तर प्रतिमा आता विचारते, अगं अस्मिता अचानक काय झालं तुला? तेव्हा अस्मिता म्हणते, तुला सांगून काही उपयोग आहे का प्रतिमा आत्या, आता तू ना फक्त सायलीचीच बाजू घेणार, कारण तिला मम्माने बाहेर जाण्याची परमिशन काय दिली तर तिने अख्खा दिवस अगदी घराबाहेर काढला. प्रताप आणि कल्पना हे दोघेही तेथे येतात. पुढे आता अस्मिता म्हणते, अगं आत्या घरातली सगळी कामं बघ ना मलाच करावी लागतायत. कल्पना विचारते, हो का, पण अशी तू काय तयारी केली आहेस ग? त्यावेळी अस्मिता थोडी गडबडते आणि म्हणते, हो करणारच होते ना मी तयारी. मी आता विमलला सांगते ती तांब्या पितळेची भांडी आहेत ना स्टोर रूम मध्ये, ती आता घेऊन ये म्हणजे ती घासता येतील. त्यावेळी सायली म्हणते, मी काढून ठेवते अस्मिता ताई. त्यावेळी विमल म्हणते, सायली ताई राहू द्यात, मी जाऊन काढून ठेवते. तेव्हा कल्पना म्हणते, थांबा, कोणालाही काढण्याची गरज नाहीये, कारण काय ग अस्मिता, आपण इकडे गणपतीला काय तांब्या पितळेची भांडी वापरतो का? तेव्हा अस्मिताचा साधा पचका होतो आणि ती विचारते, नाही वापरत का? तेव्हा आता आपण जी चांदीची भांडी वापरतो ना ती कालच या सायलीने लख्ख करून ठेवली आहे असं कल्पना तिची बाजू घेऊन सर्वांना सुनावते. तेव्हा सगळेजण आश्चर्याने एकमेकांकडे बघतात. तर सायली आता खूप खुश होऊन कल्पनाकडे पाहत असते. दुसरीकडे प्रिया विचारत असते, बोल ना, अरे ती बालमैत्रीण आहे ना माझी, आणि आता सखी जाऊ सुद्धा आहे, तरी तिला माझी काळजी नाही का? अरे मला सांग, त्यांनी घरातून स्पष्टपणे नकार दिला डबा द्यायला, सायलीने दिलं असेल पण आई काहीतरी नक्कीच सायलीला ओरडली असेल ना? तेव्हा तो म्हणतो, नाही मम्मा काहीच बोलली नाही आणि डॅडने तर तुला घरातून कोणतीही मदत मिळणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंय. पण तुला सांगू आता तर मला लाज वाटते की मी त्या घरात जन्माला आलो.
काय लेवलची माणसं आहेत ती, असं तो रागातच म्हणतो. तेव्हा प्रिया म्हणते, असं नको बोलू रे अश्विन, अरे माझं चुकलं म्हणून ते असं वागतायत, अरे आपल्या घरातली माणसं मनाने खूप चांगली आहेत. तेव्हा अश्विन रागातच विचारतो, तू अजूनही तन्वी त्यांची बाजू घेतेस, कमाल आहे हा तुझी, पण मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही, तू जेवण करून घे. मग आता हे बघ, तू अगोदर जेवण करून घे असं तो म्हणतो. ती म्हणते नको, इच्छा नाहीये माझी. तेव्हा तो म्हणतो मी तुला भरवतो. ती म्हणते नको ना अश्विन, माझी इच्छाच नाही अरे. तो म्हणतो नाही जेवली तर एनर्जी कशी येणार, जेवण करून घे ग अगोदर, मग तुला एनर्जी कशी येणार, असं म्हणून तो तिला घास भरवतो. तेव्हा प्रिया मनातच विचार करते, आता याची बिंडोक फॅमिली माझ्या विरोधात गेली आहे, कारण माझ्या बाबतीत साधी माणुसकी सुद्धा ते दाखवत नाहीयेत. सुभेदार आणि किल्लेदारांच्या घरात जे जे कमवलं होतं ते सगळं मी अगदी घालवून बसले आहे आणि आता ते परत कसं मिळवू हाच प्रश्न प्रियाला पडतो. इकडे अस्मिता म्हणते, अच्छा मम्मा, अगं म्हणजे तू सायलीला परमिशन दिली तरीही तिने सगळी कामं केली आणि मी तिला बोलले म्हणून तुला राग आलाय का? तेव्हा कल्पनाच थोडी गोंधळते आणि म्हणते अजिबात नाही, मलाच ते मायमावशींना फोन करायचा आहे, मी आता येते. तेव्हा अर्जुन म्हणतो मम्मा माझा फोन घे ना, अशी वर का जातीयस तू? त्यावेळी प्रताप विचारतो कल्पना अगं तुझा फोन खाली आणून देऊ का मी? त्यावेळी कल्पना म्हणते नको. त्यानंतर कल्पना स्वतःच आता रूममध्ये जायला निघते. तेव्हा अस्मिता रागातच म्हणते सायली आता भांडी घासायची नाहीयेत म्हटल्यानंतर वर जाऊन ताणून देऊ नकोस हा, आता डेट तर संपली आहे तुमची, जा बरं आता माझ्यासाठी काहीतरी खायला बनव. तेव्हा सायली म्हणते हो अस्मिता ताई, हातपाय धुवून येते आणि काहीतरी बनवते हा, असं म्हणून ती रूमकडे जायला निघते. आता सायली तिथून गेल्यानंतर सगळेजण एकमेकांना इशारा करू लागतात आणि खूप खुश होतात, कारण कल्पनामध्ये किती पॉझिटिव्ह बदल होतोय हे सर्वांनाच दिसत असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये डॉक्टर श्रद्धा घरी आलेल्या असतात आणि यांना दुसरी कोणती गोळी दिली जात होती असं विचारतात. त्या गोळी चेक करतात, रविराजला सांगतात ही तर पूर्णपणे चुकीची गोळी आहे. तेव्हा अर्जुन विचारतो म्हणजे मग आता या गोळीने पेशंटची मेमरी परत येणार नाही तर त्याच्या मेंदूला ना शिथिलता येऊ शकते. त्यानंतर आता लगेचच रविराज सांगतो प्रतिमाला औषधं देण्याची जबाबदारी तन्वीच सांभाळत होती आणि तीच तिला औषधं द्यायची. त्यानंतर सायली आणि अर्जुन प्रियाकडे जातात. सायली रागातच आता तिला जाब विचारू लागते की तू प्रतिमा त्यांना चुकीची औषधं देत होतीस, असं का केलंस तू? आणि मला अजून एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे, असा चुकीच्या गोळ्या देण्यामागे तुझा हेतू काय होता? तर प्रिया घाबरते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून सगळ्या नव्या व्हिडिओंच्या अपडेट्स तुम्हाला मिळतील. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स नक्की कळवा.